आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. वर्धाच्या बजाज चौकात असलेल्या उड्डाण पुलावर रास्ता रोको करण्यात आला आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी हा रस्ता रोखला आहे. सायंकाळी हा रस्ता रोको करण्यात आला. आताची ताजी अपडेट आपण पाहतोय. बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर सर्वत्र आंदोलने होऊ लागले आहे. वर्ध्यात देखील रास्ता रोको होतो आहे. ही आज सायंकाळी घडलेली मोठी बातमी. चौकात दोन्ही बाजूने वाहतूक प्रभावित झाली. वर्ध्यात बजाज चौकातील आचार्य विनोबा भावे उड्डाण पुलावर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ हे आंदोलन करण्यात आले. बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलनातून मांडलेल्या सतरा मागण्या सरकारने मान्य कराव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. उड्डाण पुलावर रस्त्यावर टायर जाळून हे आंदोलन करण्यात आले. रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहने रोखून धरण रस्ता रोको करण्यात आला. यावेळी प्रहार कार्यकर्त्यांनी घोषणा देत बच्चू कडू यांना समर्थन दिले. बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी आंदोलने केली जात आहे. वर्धात देखील टायर जाळत आंदोलन करण्यात आले आहे. प्रहार जिल्हाध्यक्ष विकास दांडगे यांच्या नेतृत्वात हा रस्ता रोको करण्यात आला. रस्त्यावर टायर जाळताच पोलीस आंदोलन स्थळी पोहोचले. आंदोलकांना ताब्यात घेत पोलिसांकडून जळालेले टायर रस्त्याच्या कडेला करण्यात आले आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. काही काळासाठी येथे वाहने तात्काळ थांबली होती, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून रास्ता रोको करीत लक्ष वेधले गेले आहे.
अध्यक्ष अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोजरू येथे अन्नत्याग आंदोलन करत आहे, परंतु सरकारला अजूनही जाग आलेला नाही. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल हे आश्वासन देण्यात आलेलं होतं हे सरकार येण्याच्या अगोदर, परंतु सरकार हे कुठेतरी आता दडपशाही करत आहे आणि दिलेले आश्वासन पाळत नाही आहे. वंदनीय बच्चूभाऊ चार दिवसांपासून आंदोलन करत आहेत, परंतु सरकारला त्याचा काही एक घेणं देणं नाही. आज मुख्यमंत्री अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, परंतु तिथून त्यांना आंदोलनकर्त्यांची भेट घेणं आवश्यक वाटलं नाही. याच्यावरून लक्षात येते की सरकारला शेतकऱ्यांचं काही एक घेणं देणं नाही. सरकार फक्त आश्वासन देते आणि सत्तेवर आल्यानंतर मात्र शांत राहते. या सरकारला आमची विनंती आहे की आज जरी आम्ही शांततेच्या आंदोलनात पवित्रा पत्करला आहे, परंतु उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर याच्याही पेक्षा मोठ्या ताकदीचं आंदोलन हे करण्यात येईल आणि याला संपूर्ण जबाबदार महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र शासन राहील.